Good afternoon students. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण बघा नवोदय मधील नवोदयच्या अभ्यासक्रमामधील मॅथचा जो सिलेबस आहे त्याच्यामधला पहिला टॉपिक बघणार आहोत. ओके, काय आहे तर पहिला टॉपिक संख्या आणि संख्यांचे प्रकार किंवा संख्या आणि संख्या पद्धती. ओके, संख्या पद्धती हा पहिला टॉपिक आहे, त्याच्याविषयी आपण पाहणार आहोत. बघा, नवोदय स्कॉलरशिप जो चा जो अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये जनरली जो मॅ जे मॅथमॅटिक्स टॉपिक विचारलेले आहेत ते सेमच आहेत. संख्या आणि संख्यांचे प्रकार, संख्या पद्धती आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचा आहे. त्याच्यामध्ये सर्व संख्यांचे प्रकार आणि त्याच्यावरील क्रिया आपण या ठिकाणी बघणार आहोत. ओके, तर फर्स्ट पहिली संख्या आहे नैसर्गिक संख्या. काय म्हणतो आपण याला? Natural number. Natural number. Okay, natural number means नैसर्गिक संख्या जी वन पासून स्टार्ट होऊन one two three four five up to the infinity, म्हणजेच ज्या जे लास्ट वन जी संख्या आहे जी सांगता येत नाही, म्हणजेच मोजता न येऊ शकणाऱ्या ज्या नंबर आहेत त्या नॅचरल नंबर आहेत. ओके, हा पहिला प्रकार. सर्वात लहान नॅचरल नंबर, सर्वात लहान, सर्वात छोटी नैसर्गिक संख्या कोणती? तर कोणती आहे सर्वात छोटी? One. One is smallest natural number. सर्वात छोटी नैसर्गिक संख्या आहे वन आणि सर्वात मोठी आपण सांगू शकत नाही. बघा, सेकंड नंबरला जे टाईप आहे तो आहे whole number. Whole number means काय? पूर्ण संख्या. पूर्ण संख्या पूर्ण संख्या याच्यामध्ये हा हे जे नैसर्गिक संख्या आहे याच्यामध्ये स्टार्टिंग झाली आहे वन पासनं, तर पूर्ण संख्यामध्ये सुरुवात झालेली आहे zero one two three four and up to the infinity. Okay, बघा होल नंबरमध्ये आणि नैसर्गिक संख्या म्हणजे नॅचरल नंबरमध्ये काय डिफरन्स आहे? तर ही वन पासून स्टार्टिंग झाली one two three four five six आणि ही झालेली आहे zero one two three. Okay, त्यानंतर तिसरा प्रकार आहे इंटेजर. आता या ठिकाणी जर क्वेश्चन कसे विचारू शकतात बघा होल नंबरवरती, सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती? तर सर्वात लहान पूर्ण संख्या आहे झिरो. सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती? तर ती आहे वन. आणि सर्वात मोठी पूर्ण संख्या सांगता येत नाही. सेम. आता तिसरा प्रकार आहे पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या म्हणजेच याला म्हणतो इंटेजर, जी प्लस मायनसमध्ये असते. ओके, ज्याच्यामध्ये मायनस म्हणजेच ऋणसंख्या, धनसंख्या आणि झिरो इन्क्लूड असतो. आता या ठिकाणी minus two, minus one, zero, one, two अशा प्रकारच्या ह्या नंबर्स म्हणजेच काय? इंटेजर. ठीक आहे. त्यानंतर फोर्थ वन आहे मूळ संख्या, मीन्स प्राईम नंबर. म्हणजेच काय याला म्हणणार प्राईम नंबर. प्राईम नंबर म्हणजेच काय, ज्या संख्येना फक्त त्याच संख्येने भाग जातो त्याला म्हटलं जाते प्राईम नंबर, किंवा ज्या संख्येचे फॅक्टर फक्त ती संख्या आणि वन असतो तीच म्हणजेच काय prime number. For example two ही सुद्धा प्राईम नंबर आहे, इव्हन प्राईम नंबर आहे. Three, then five, seven and eleven. Okay, then आपण भरपूर अशा प्राईम नंबर सांगू शकतो की ज्या प्राईम नंबरला, ज्या नंबरला त्याच संख्येने भाग जातो फक्त आणि एकने भाग जातो तर त्याला प्राईम नंबर असे म्हणतात. म्हणजे ज्याचे फॅक्टर फक्त दोनच, ती स्व नंबर स्वतः आणि वन हा त्याचा फॅक्टर असतो त्याला प्राईम नंबर असे म्हणतात. ठीक आहे. मग ही जी आहे टू, टू याच्यामधली एकमेव अशी संख्या आहे की जी इव्हन आहे. इव्हन म्हणजे सम आहे, सम असून मूळ आहे अशी संख्या आहे, त्याला म्हण ती आहे two. Two is even prime number. तुम्हाला क्वेश्चन येतो की कोणती संख्या सममूळ संख्या आहे, सम असूनही मूळ संख्या आहे, तर ती आहे दोन. ठीक आहे. आता प्राईम नंबरच्या आधी आपण समसंख्या घ्यायला हवी होती, बट आपण आता घेऊया समसंख्या. काय आहे समसंख्या? आपण इव्हन प्राईम तर बघितली, बट समसंख्या म्हणजे काय, तर या ठिकाणी हा चौथा प्रकार घेतला आपण, आता पाचवा समसंख्या म्हणजेच इव्हन नंबर. ओके, आता काय आहे इव्हन नंबर? ज्या संख्येच्या एकक स्थानी, ज्या संख्येच्या एकक स्थानी म्हणजे युनिट प्लेसला काय असेल, zero, two, four, six and eight हे डिजिट असतील. ज्या ज्या संख्येच्या एकक स्थानी zero, two, four, six and eight म्हणजेच मल्टी कोणाचे कोणी डिवाइड डिव्हिजिबल असले पाहिजे, ते टूनी डिव्हिजिबल असले पाहिजे सगळेच. तर त्यावेळेला ती त्या नंबरला टूनी पूर्णपणे भाग जातो. तर अशा संख्या फॉर एक्झाम्पल आपण कितीही डिजिटच्या नंबर लिहिल्या, टेन डिजिट, अलेवन डिजिट, कितीही डिजिटच्या नंबर लिहिल्या आणि तुम्हाला जर का क्वेश्चन आला की ही नंबर टूनी डिव्हिजिबल आहे का किंवा इव्हन आहे का, सम आहे का की विषम आहे, तर कसं ओळखणार आपण? तर त्याचा काय बघायचा? Unit place. Okay, आणि युनिट प्लेसला जर या पाचपैकी संख्या असेल तर ती हंड्रेड अँड वन पर्सेंट काय आहे? इव्हन नंबर आहे, म्हणजे समसंख्या आहे. म्हणजेच आपल्याला याला डिवाइड करून बघायची गरज नाही किंवा हे ऑब्झर्व केल्याच्या नंतर लगेच आपण सांगू शकतो की ही समसंख्या आहे. समसंख्येची व्याख्याच अशी आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी झिरो, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतील तर त्या ती संख्या म्हणजे समसंख्या होय. ओके, तर त्याच्याच अपोजमध्ये किंवा दुसरा प्रकार जो आहे संख्येचा सहावा, तर तो म्हणजे विषम, विषम संख्या. आता या ठिकाणी युनिट प्लेसला काय होतं? Zero, two, four, six, eight. But आता जर युनिट प्लेसमध्ये one, three, seven, nine and five, okay, या ठिकाणी आपण लिहूया फाईव्ह.